अरे दादा रे, अरे दादा रे.
Turn left, then you will arrive at your destination.
नमस्कार मित्रांनो, तर सिम्पली पवनच्या अजून एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे. जसं की मी तुम्हाला मागल्याच वेळी सांगितलं होतं की आज आपण जाणार आहे BK Water Park मध्ये. तर माझ्या ह्या मागच्या दिशेला तुम्ही पाहू शकता, हे आहे BK Water Park. आता BK Water Parkला येण्यासाठी मुख्यतः तुम्हाला दिवा किंवा मुंब्रा स्टेशन जवळ आहे, पण जर तुम्ही स्वतःची व्हेकल जर कॅरी करत असाल तर तुम्ही सांगेन ती बेटर आहे तुमच्यासाठी, कारण की या स्वतःच्या व्हेकलने तुम्ही लवकर येऊ शकता. दिवा मुंब्रामधनं शेअरिंग रिक्षा भेटतात, तीस रुपये शेअरिंग आहे. आणि जर तुम्ही स्वतःची व्हेकल येत असाल तर व्हेकलचा रूट देखील मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवलेला आहे, तर तुम्ही नक्कीच बघा. आणि आपण आता एन्जॉय करूया, आतमध्ये जाऊन एक्सप्लोअर करूया BK Water Park. तर मित्रांनो, हे BK Water Parkचे याचे एंट्री आहेत, हे- आता हे रेट आहेत एंट्रीचे. आता तुम्ही बघाल तर water park plus food package regular आहे आणि चाइल्डचं आहे. जर तुमच्यासोबत जर कुठला मुलगा असेल तर त्याची पहिले तर हाईट चेक करतील, तीन फूटपेक्षा जास्त असेल तर त्या ॲडल्टमध्येच त्याला कॅरी करतील. आणि मग ॲडल्टमध्ये घेतलं ना, त्याची जी प्राईज रेंज आहे तर तुम्ही पाहू शकता. मंडे टू फ्रायडे आहे तेराशे, ऑफर डेला बाराशे असते. आणि आज सॅटर्डे संडे, आज आहे संडे, तर आज आपले चौदाशे रुपये विथ फूडचं आहे. विदाऊट फूडची देखील प्राईस या साईडला तुम्हाला दिलेली आहे. ह्याच्यामध्ये जर तुम्ही फूड नाही घेतायत तर ही प्राईज आहे आणि जर फूड घेताय तर ही प्राईज आहे. मित्रांनो, आम्ही आम्ही तिघं जण, तर तिघांच्या चौदाशे रुपये झाले चार चार हजार दोनशे रुपये. देऊया, तिकीट घेऊया. मी तुम्हाला दाखवतो आतमधली प्रोसेस कशी आहे ती. मी दिले चार हजार दोनशे दिलेत मी, तीन आहेत, वीस फूड होईल ना, चौदाशे ना. तर मित्रांनो, तुम्हाला असं भेटेल, हे बँड आहे. ॲक्च्युली बँड तुम्हाला घालून ठेवावं लागतील हातात, कारण की याच्यावर तुमची पूर्ण वॉटर पार्कपासून एंट्री ते एक्झिटपर्यंत या बँडवर डिपेंड आहे. आणि हे चार्जेस त्यांनी घेतलेले आहेत चार हजार दोनशे, जी एस टी वगैरे टॅक्स ॲड केलेला आहे.
B K water park. माझ्यासोबत आहे आज संकेत, संकेत सोबत आहे सनी. आज व्हिडिओ काढतोय सनी, आज आपण त्याला सिनेमाटोग्राफर केलेला आहे. तर मित्रांनो, झाली आमची आतमध्ये एंट्री. आता आम्ही चाललोय लॉकर आणि की रूममध्ये, कारण की लॉकर पण घ्यायला लागतील तुम्हाला, कारण की या तुम्हाला गा जर तुमच्या बॅगा ठेवायच्या तर लॉकर आहेत आणि लॉकरचे आहेत रेंट, पहिले तर रेंट आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो तुम्हाला, कारण की जर तुम्हाला स्वतःच्या बॅगा वगैरे ठेवायचं तर नक्की इथं लॉकर घ्यावेच लागतात. ते लॉकरची रेंट आहे दोनशे आणि रिफंडेबल डिपॉझिट आहे शंभर, तर टोटल तीनशे रुपये भरायचे आहेत. नंतर तुम्ही जेव्हा तुमचा बॅग घेण्यासाठी परत जेव्हा तुम्ही रिफंडेबलची जी एक रिसीट आहे ते रिसीट जमा कराल, त्यानंतर शंभर रुपये तुम्हाला रिटर्न येतील. तर मित्रांनो, आम्ही चाललो आहे आता फक्त नाश्ता करायला, कारण की आपल्या तिकीट प्राईजमध्ये पूर्णतः इन्क्लूड आहे सगळ्या गोष्टी. तर आता आपण चाललो नाश्त्यासाठी पहिला, तर नाश्ता करूया आणि नंतर मग स्लाईडची एन्जॉय घेऊया. तर मित्रांनो, आम्ही आलोय आता, तर आपल्या बँडमध्ये इन्क्लूड आहे त्यांचा नाश्ता देखील. तर आता पहिला नाश्ता बघूया. इथं आहे मिसळ पाव, पुढे दिसतं भुर्जी पण दिसते, तर आपण एकदा ते दोन्ही टेस्ट करूया. तर मित्रांनो, मिसळ पाव, ते मिसळ देतील थोडेसे पाव, दोन पाव आहेत. आता तुम्हाला संकेत तो उपमा पण आहे सोबत, भुर्जी घ्यायची. तर मित्रांनो, पहिला आपण करूया नाश्ता. तर ॲक्च्युली नाश्ता आहे सगळा अनलिमिटेड नाश्ता आहे, तर तुम्ही नाश्ता देखील अनलिमिटेड करू शकता. हा असा बँड पाहिजे तुमच्या हातात, तरच तुम्हाला इथे नाश्ता, जेवण आणि संध्याकाळची हाय टी देखील असते. तर तिन्ही गोष्टी तुम्हाला अनलिमिटेड आहेत. तर आपण पहिला आता नाश्त्याची टेस्ट करूया. तर मित्रांनो, सुरुवात करूया आपण आता पहिल्या राईडपासून. तर आमचं आता पाण्याची अवस्था बघून आमची हालत खराब झाली का, पाणी भरपूरच थंड आहे.
मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है और मैं अब किसी के साथ अन्याय नहीं होने दूंगा.
The dawn paints gold on the mountains our rivers whisper truth as they flow down, and their songs entwine With the trees that stand.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई ये क्या हो रहा है भाई? भाई।
आता जी जी स्लाइड आता मी एन्जॉय करतोय ते ॲक्च्युली मॅटवाली स्लाइड आहे. तर हा मॅट पहिला तुम्हाला असा घ्यायला लागेल, <laughs> त्यानंतर तुम्हाला मॅटमधनं या स्लाइडमध्ये यायचं. एक दोन तीन,
Silence alive,
नाही क्लोज हा क्लोज. ओके, एक दोन तीन.
Hello, how are you? I am under the water. Please help me. Here too much raining.
Caught in the rhythm, the stars and the moon teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
तर मित्रांनो वाजले आता एक, आमचं झालं जेवायचं टायमिंग. तर आता आम्ही आलो जेवायला.
बसण्यासाठी जागा बघत आहे सनी गोगल आपला.
सध्या तरी जागा खाली दिसते. हे तू फोटो घे. हा बस. तर मित्रांनो घ्यायला जेवण घेतलं आम्ही नॉनव्हेज. ॲक्च्युली दोन चिकन आहेत, तीन फुलके आहेत, नंतर पापड आहेत, राईस आहे, डाळ आहे, सलाड आहे, लोणचं आहे. संकेतनी पण सेमच घेतलंय. अनलिमिटेड जेवण आहे. सॉरी भाजी नाही घेतली. अनलिमिटेड जेवण आहे. याच्यामध्ये शिरा देखील आहे. आता सध्या गर्दी वाढते कारण की एक वाजलाय, लोकांना आता भुका म्हणजे लागलेल्याच आहेत.
Gotta move on. You're not a bakery of life.
एवढे हा बस.
Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
Thank you.
हा, लेझी रिव्हरसाठी जे स्ट्रगल आहे आमचा हा. ॲक्च्युली पहिले आम्हाला भेटले, आता ही ट्यूब घ्यायला लागते लेझी रिव्हरसाठी. ती आता ट्यूब घेऊन आपल्याला आता बसायचं त्याच्यात.
Follow departure immediately. Dear guests, this announcement is for Michael School students.
Fire went out, lights went down.
Departure soon.
When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud.
Thank you.
We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
खूप जास्त वेळानंतर आम्हाला लेझी रिव्हरचा आनंद येतो. एक तर ट्यूब लवकर भेटत नव्हती. तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजले साडेपाच. झाला आमचा प्लॅन सक्सेस. आम्ही निघताना ॲक्च्युली होतो किती जण होतो? एका जण सहा जणांचा प्लॅन झाला होता, पण निघताना आम्ही निघालो तिघे जण. तर आता बी के वॉटर पार्कचा आमचा लवकर बंद केला असं संकेत म्हणतोय, पण ॲक्च्युली टाईम झाला आहे बरोबर. सहा वाजेपर्यंत आपल्याला लॉगआउट मारायचा असतो इकडनं. तर आता मी निघालो इथनं घरी. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. येतो तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये मित्रांनो. धन्यवाद, बाय बाय.